नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
चार्जेसला जास्त पैसे लावतात, घरी लाईन आणायला पर मीटर चार्जेस जास्त लावतात. आणि जर कोणी पैसे नाही दिले तर काय करतात हे साले फट्टू, आपल्या इलाक्यामध्ये यायला घाबरतात लाईन कापायला, डायरेक्ट कांदिवलीच्या ऑफिसमधनं वीज कापून टाकतात. आपल्या इलाक्यामध्ये ह्यांची पाय ठेवायची हिंमत नाहीये लाईन कापायची. आणि म्हणून मी तुमच्या सर्वांसमोर म्हणतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली तर अडाणीचा कारभार पूर्णपणे बंद करू आणि अख्ख्या मुंबईला, महानगराला, उपमहानगराला, सबर्बनला सगळीकडे समान दर्जाचं, समान रेटची इलेक्ट्रिसिटी पुरवठ्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी करेल आणि बीईएसटीचा कारभार परत आणेल. आणि बीईएसटीचा कारभार आपल्याला खूप मदत करत होता, मी तुम्हाला समजून सांगतो. आपण बघूयात आता प्रवाशांची पण महागाई एका ठिकाणी वाढलेली आहे, आपल्याला हे पण दिसून येतं. गेल्या दोन तीन वर्षात मेट्रो तर महागडीच झाली आहे, पण बीईएसटीचे आपले बसेस आणि लोकल ह्याचे पण दर वाढवण्यात आले. ते का वाढवण्यात आले? कारण बीईएसटीचा दोन विभाग होते, एक होता विद्युत डिपार्टमेंट, इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि दुसरा होता वाहतूक डिपार्टमेंट, ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट. बरोबर माहिती आहे सगळ्यांना? आता ह्याच्यातला जो ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट होता हा कधी प्रॉफिट मेकिंग नव्हताच. ट्रान्सपोर्ट विभाग कधीही, वाहतूक विभाग कधीही प्रॉफिट बनवत नव्हता, मुनाफा बनवत नव्हता. प्रॉफिट मेकिंग जो होता बिझनेस तो बीईएसटीचा इलेक्ट्रिसिटीचा होता आणि तो जो प्रॉफिट होता तो ट्रान्सपोर्टला वळवला जात होता बी एस बीईएसटीच्या अंतर्गत. आणि म्हणून आपल्याला मुंबईमध्ये प्रवास करणं सोपं आणि बिना खर्चाचं येत होतं. पण आता जो प्रॉफिट येतोय तो कुठे जातोय? अडाणीच्या खिशात. अडाणीच्या खिशातनं कुठे जाणार आहे? नरेंद्र मोदीच्या प्रचारात. आणि हे लूटमार आपल्याला बंद करायची आहे, म्हणून आपण अडाणीचा विदर आपण विरोध करतो. आपली काय खुन्नस नाहीये गौतम भाईंची, ते घरी चांगलं काम करत असतील, आपल्याला नाही फरक पडत. पण जनतेची लूटमार करत असाल तर त्याच्या विरुद्ध आम्ही उभे राहू म्हणजे राहूच. आणि अजून एक शेवटचा खूप महत्वाचा मुद्दा हा या जनसंवाद यात्रेमधनं उपस्थित राहिलाय आणि तो म्हणजे इकडच्या बिल्डरांनी केलेली दहशत. आपण एक गोष्ट समजून घेऊयात की आता लोकांमध्ये खूप मोठा गैरसमज पसरलाय की ही मुंबई आहे ती मुंबई इकडच्या बिल्डर्सचीच आहे. इकडचे बिल्डर्स लुटतात, लुटमारी करतात आणि आपण सहन करून घेतो. पण ह्याच्या पुढे मित्रांनो मी सांगतो तुम्हाला, आपण ह्या बिल्डर्सची दडपशाही खपवून घेणार नाही.
ही मुंबई ही मुंबई मुंबईकरांची आहे, ही मुंबई बिल्डर्सची नाही. बऱ्याच गोष्टीमध्ये फसवतात. सगळ्यात पहिले चुकीचा सर्वे करून जातात. सर्वे तुमच्या घराचा. वंचित बहुजन आघाडीचा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. एक नंबर. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. इथे उपस्थित सगळ्या मान्यवरांना, मंचावरील सगळे मान्यवर, त्याच्या अबुलबाई मुंबई प्रदेश अध्यक्ष, सुनीताताई गायकवाड आपल्या मुंबईच्या महिला अध्यक्ष, परमेश्वर दादा रणसूर मुंबईचे युवक अध्यक्ष, मनीषाताई जे आपल्याला सपोर्ट द्यायला शिवसेनेमधनं आज इकडे उपस्थित झाले आहेत, तसेच आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष अमोनगे साहेब, तालुका अध्यक्ष स्वप्नील दादा, अजून कोणाचं नाव राहिलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. तसेच इथे उपस्थित सगळे मान्यवर, माझ्या माता भगिनींनो, बंधूंनो आणि या चळवळीतल्या साथीदारांनो, तुम्हा सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, अस्सलाम अलैकुम आणि जय भीम. आज आपला तिसरा दिवस आहे आणि समाप्तीचा कार्यक्रम आहे तो आपल्या जनसंवाद यात्रेचा. आणि ह्या जनसंवाद यात्रेला आपण बघितलं असेल तर कालपासून चालू झाली, तीन जिल्हे पूर्ण केलेत, आठ ते नऊ आपण तालुके पिंजून काढलेत आणि प्रत्येक ठिकाणी ह्याला खूप मोठा प्रतिसाद आपल्याला मिळताना दिसतोय.